नमस्कार, मी Muktai, Muktai Chane Vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तसेच तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच अशा माझ्या ताई असतील ज्या मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करत असतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण असं म्हणतात की मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला प्रिय असलेला महिना आहे. या महिन्यात केलं जाणारं व्रत आणि पूजा हे विशेष फलदायी असतं. तर बघा, या वर्षीच्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. ते असं की तुमच्याकडे जर काल निर्णय कॅलेंडर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्र चार वाजून एकोणपन्नास मिनिटं असा दिलेला आहे. आणि त्यानंतर एकोणीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या असणार आहे आणि वीस तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग या दिवशी उद्यापन करायचं का? तर बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, पण तो कधी दिलेला आहे तर रात्री चार वाजून एकोणपन्नास मिनिटाला, म्हणजेच अठरा तारखेचे चार वाजून एकोणपन्नास मिनिटं म्हणजे काय तर एकोणीस तारखेची पहाट असणार आहे. म्हणजेच एकोणीस तारखेला पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी प्रारंभ होते. त्यामुळे अठरा तारखेला आपण उद्यापन करू शकतो, कारण अठरा तारखेला अमावस्या येत नाही, पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आणि मग बऱ्याच वेळेला आपण काय ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्याला मनामध्ये निर्माण होतात. तर मी इथं स्पष्टपणे सांगत आहे की आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करू शकतो, कारण हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. आता मार्गशीर्ष महिना नेमका कधीपासून सुरू होतो ते मी तुम्हाला सांगते. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे, म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि लास्ट शेवटचा जो गुरुवार असणार आहे तो अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. तर याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यात देवाचं महात्म्य खूप मोठं आहे. या महिन्यात भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा विशेष केली जाते. असं मानलं जातं की या महिन्यात देवांची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि भरभराट होते. तसेच मार्गशीर्ष महिन्यात देवीला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय केले जातात. त्यापैकी एक उपाय म्हणजे दर गुरुवारी देवीच्या मंदिरात जाणं आणि तिला लाल फूल वाहणं. तर दुसरा उपाय म्हणजे शक्य असल्यास दर गुरुवारी उपवास करणं आणि तिसरा उपाय म्हणजे देवीच्या मंत्राचा जप करणं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायणं सुद्धा करू शकतात, जसं की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता, त्याचबरोबर नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्ही करू शकता, तसेच जमलं तर वैभव लक्ष्मी व्रत सुद्धा करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची पूजा दररोज करायची आहे, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही तुळशीचं सुद्धा पूजन करू शकता. आता बघा, एवढी सगळी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. त्यापैकी एक तरी सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते की खूप मोठी पूजा मांडणी केली किंवा खूप मोठमोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही बरं का. साध्या सोप्या गोष्टी किंवा साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरी सुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतात. शेवटी काय, श्रद्धा, भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे. तर ही होती मार्गशीर्ष महिन्यातली संपूर्ण माहिती. जर कोणत्या ताईंना आणखीन काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.